मी ऐकतो का यांचं? तुम्ही आहे ना, सांगा सांगा ना. पहिलं हे आहे ना तुमची पहिली कच्चा चिवडा.
कच्चा चिवडा.
ओके, सांगा ना काय असते त्याच्यात आणि काय मिळतं आपल्याला?
त्याच्यामधून भरपूर काही मिळू शकतं आपल्याला, विटॅमिन वगैरे.
छान केलं म्हणजे आपण टेस्ट जरी नाही घेतली तरी डेकोरेट छान केलं आहे ते. काय मिळणार त्यापासून असं? ठीक आहे, ओके, ठीक आहे, चला दुसरं सेट नेक्स्ट कोणाचे फ्रुट्स ना.
तुमचीच आहे का?
डाळिंबामध्ये हो, डाळिंबामध्ये भरपूर प्रमाणात
हां,
शूटिंग
घेत आहे.
हां.
त्याचा नेहमी उपयोग करू शकतो आपण, त्याने आपलं रक्त वाढते आणि तसंच सफरचंद पण आपण नेहमी घेऊ शकतो.
ठेवू शकतो. ओके, अच्छा. आणि हे पराठे वगैरे.
मग ते पराठे शेवग्याचे आहे सर.
अच्छा,
तिथे मी शेवग्याचे पानं लावलेले आहे.
पाल लावले.
आणि श- आणि भाजी पण मोकळी केली आहे शेवग्याची. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे, शेवग्याच्या ज्या शेंगा असतात त्याचा भरपूर काही वापर होते, पण हा पाल्याचा फुला म्हणजे त्या प्रत्येक गोष्टीचा वापर होतो ना.
फोटो काढायला.
अच्छा, हा अशी पावडर आहे याची.
ही पावडर ही कढीपत्त्याची आहे सर.
मोबाईल.
ही कढीपत्त्याची आहे, मोठ आहे.
ही मोड, हा, ही मोड आलेले मोड.
आणि ते ते
आणि हे आपल्या सोयाबीनचे दाणे आता निघाले ना. <laughs> ही मोकळी भाजी शेवग्याच्या पाण्याची आणि ही आंबाडीची भाजी.
हम्म. मुगाची डाळ टाकून.
हा, मुगाची डाळ टाकून पराठी पराठे शेवग्याच्या पानाचे.
आणि हे पराठे हो, व्हेरी नाईस.
आणि या म्हणजे ऍक्च्युली कसं होते माहिती आहे, शेंगांचं म्हणजे माहित आहे सगळ्यांना शेंगांची भाजी होते म्हणून, पण ह्या याच्यापासून पण खूप पोषक आहार मिळतो आणि याच्यात ह्या त्वचेसाठी खूप फायद्याचा आहे सर.
शेंगांचं माहित आहे बरं सर्वांना.
आणि लहान मुलांची जे हाडं जे मजबूत करतात आणि हा आणि दात, हा, आणि कॅन्सर सारख्या आणि हृदयविकार आहे अशा म्हणजे कर्करोग, मधुमेह यासाठी हा काम करतो.
त्वचा हाडासाठी, कारण कॅल्शियम सर्वात जास्त आहे त्यामध्ये.
अं, आणि हे दुसरं हे मोड आलेले धान्य, यात लोह खूप असते प्रमाणात आणि याचा प्रोटीन्स असतात याच्यामध्ये. आणि हे शेवगा आणि हे अंबाडी. अंबाडीमध्ये व्हिटॅमिन सी असते, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन बी. आणि अंबाडी ही सगळ्यात उपयुक्त, आता तुम्हाला माहीतच आहे त्याच्याबद्दल.
आपण चर्चा करूच त्याच्यावर.
<laughs> हा.
अच्छा,
आणि हे मोह फुलाचं लोणचं.
अच्छा, मोहफुलाचं लोणचं आहे ते.
हा, मोहाचे फुलं जे असते
अच्छा.
हो हो.
त्याच्यापासून आपण हे लोणचं बनवतो.
मी पुरणाची पोळी खाल्ली होती त्याची खूप लहान असताना.
हो का सर? <laughs> हा, आणि हा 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 गोड येतं आणि छान झालं सर, तुम्ही चव घेऊन बघा.
शिजवून ते गोड येते, ते शिजवल्यावर गोड येतात.
त्या जीवनसत्व.
छान डिश आहे तुमची. म्हणजे म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, पूर्ण अन्न,
हा हा, पोषक.
पूर्ण.
पूर्ण अन्न पोषण तत्व जे आहे ते सर्व आहे त्यामध्ये.
हा,
Very nice.
छान.
अ, हे सर मी ते कोंडा येतो ना, आपण दळण अ, गहू दळून आणतो, तर अ, मी काय करते, ते आपण अ, कोंडा करतो ना, तर ते कोंडा भिजत घालून फेकत नाही मी तो कोंडा भिजत घालून त्याचं असं शेवडा बनवून ठेवते घरी.
अच्छा, हा हा कोंडा. गाळायचं नाही त्याला.
त्याच्यानंतर मग मुलांना घरी नाश्त्याला म्हणजे हप्त्यातून एकदा मुलांना देते.
उसळ वा.
त्याच्यासाठी कसं एनर्जी लेवल दिवसभर राहतो, टिकून राहतो. आणि मेन म्हणजे त्याच्यात अ, बदाम टाकलेला आहे आणि आणखी तूप, हो, ते शेवडा आहे ना पूर्ण तुपात अ, भिजून अ, हे केलेलं आहे.
शिरा बनवला तुम्ही
आणि त्याच्यानंतर दुधात तर भरपूर कॅल्शियम असतं, ते दुधात मी पूर्ण करते, पाण्यात नाही टाकत. आणि एनर्जी लेवल चांगला असतो. कोंड्यात ए जीवन ब जीवनसत्व आणि ई, तर हे सगळे आपल्या शरीरासाठी सगळ्यात जास्त उपयोग उपयोग उपयोगी आहे असं.
बी आहे.
आणि हे आहे तीळ. जर आपण सकाळी उठून जर अनुशापोटी दोन चम्मच जरी तीळ खाल्ले तर आपल्या आठ दिवसात कॅल्शियम वाढतं, गोळ्या घ्यायची गरज पडत नाही. आणि हे आहे मुरब्बा. मी दोन वर्ष झाले हा मुरब्बा करून ठेवलेला आहे आवळ्याचा.
आवळ्याचा.
तर रोज सकाळी जर उठल्या म्हणजे उठल्याबरोबर जर आपण एक चम्मच जरी खाल्लं तर आपली एनर्जी चांगली राहते, त्वचा चांगली राहते, केस चांगले राहतात आणि सगळ्यात जास्त विटॅमिन सी आवळ्यामध्ये आहे.
नमस्कार सर. हा केशरी रंग आहे, बीट आणि टमाटरपासून पराठा बनवलेला आहे.
अच्छा अच्छा.
आणि त्याच्यापासून मुलांना ते अशी मुलं खात नाही म्हणून मी रोज पराठ्याच्या रूपात त्यांना खाऊ घालते.
पराठ्याच्या रूपात ते.
त्याच्यानंतर हा पांढरा रंग आहे, गव्हाची सोजी आहे सर, म्हणजे जो गव्हाचा रवा निघते त्याच्यापासून बनवलेला आहे.
अच्छा, हे असं हे आहे का तिरंगा भोजन?
हां, तिरंगा भोजन आहे. त्याच्यानंतर हा पांढरा रंग आहे, गव्हाच्या सोजीपासून बनवलेला आहे. हा सुद्धा लहान मुलांना खूप उपयोगी असते. त्याच्यानंतर ही याची भाजी पालकाची भाजी आहे आणि मेथीची भाजी आणि दोन तीन कढीपत्ते मिक्स बनवलेला आहे.
मिक्स आहे ते.
आणि हा हिरवा रंग आहे सर, असे पालक भाजी मुलं खात नाही म्हणून त्यांना ते हे टाकून हां बनव.
नाही, बऱ्याच जणांना आवडत नाही ते भाजी.
आणि याच्यात शेंगदाणे आणि फुटाणे आहे, हे सुद्धा मुलांना देणं खूप गरजेचं आहे.
हा,
आणि हे काजू बदाम आहे, रोजच्या दोन दोन बिया जरी आपण मुलांना भिजू घालून दिल्या सर तर त्यांची स्मरणशक्ती वाढते.
छान. चहा चहाच्या ऐवजी जर हे दिलं तर आणखी चांगलं.
हां, स्मरणशक्ती वाढते काजू बदामाने.
छान.
लवकर.
बढिया.
नमस्कार सर, हा डोशाचा एक प्रकार आहे.
नमस्कार.
डाळ आणि उडदाच्या डाळीमधून तो बनवलेला आहे. त्यासोबत मी शेंगदाण्याची चटणी आणि ही बटाट्याची भाजी आणि कढीपत्त्याची चटणी, जे त्याच्यात तीळ वगैरे टाकून ती बनवून अशी केली.
हम्म. हम्म. छान.
नमस्कार सर, मी अ, निंबूचा मुरब्बा आणि आवळ्याचा हा निंबूचा मुरब्बा आहे आणि हे आवळ्याचं लोणचं आहे.
नमस्कार. अच्छा, ते लिंबूच आहे का? हा मुरब्बा आहे.
जे परं जे सध्या जे जुनी जे परंपरा आहे जे बनवतात आणि सगळेच जण याच्यामध्ये सगळ्याच प्रकारचे विटॅमिन असतात.
राईट.
जे निंबूचं जे मुरब्बा आहे ते खाल्लं असायलाच पाहिजे त्याच्यामुळे हा पोतासाठी
हा, फोत्रासहित आहे ना ते?
कुत्रा सहित आहे.
बरं.
आणि विटॅमिन सी आणि लोहायुक्त ही दोन्ही रेसिपी आहे माझ्या, ज्या रोजच्या जेवणामध्ये वापरण्यात आलेल्या आहेत.
छान. <laughs> आवश्यक आहे. खूप छान बनवलं आहे. Good, very good.
ते डिक्लेअर त्या दिवशी करू ना आपण.
<laughs>
जे ब्लॉक लेवलला एक प्रोग्राम राहील त्या दिवशी.
अच्छा, एक दोन तीन.